नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील बहादूरवाडी या गावात असणारा भुईकोट किल्ला पाहण्यासाठी. आणि या किल्ल्याला भुईकोटालाच बहादूरवाडीचा किल्ला असं नाव आहे. आणि या बहादूरवाडी गावातील काही मित्रमंडळी आपल्याला या किल्ल्याच्या ज्या आपण फिरणार आहे, तर या किल्ल्याची माहिती द्यायला आपल्याला आपण स्थानिक काही आपले मित्र, आपले छोटे मावळे सोबत घेणार आहोत. तर तुमची नावं सांगा.
कार्तिक.
कार्तिक, शुभम आणि धैर्यशील.
शुभम. धैर्यशील. धैर्यशील.
कार्तिक, शुभम आणि धैर्यशील ही तिन्ही स्थानिक मुलं आहेत मित्रांनो. आणि तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी स्थानिक मुलं सोबत घेतो, कारण त्यांना जेवढ्या जास्त वास्तू गुप्त ठिकाणं माहीत असतात ते आपल्याला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सापडत नाहीत, पण स्थानिक लोकांना ते माहीत असतात. तर आपण अशाच प्रकारे या किल्ल्याच्या समोरच्या भागात आहोत आणि आता आपण किल्ल्यात प्रवेश करूया. चला, हा आहे बहादूरवाडी किल्ल्याचा प्रदर्शनी भाग. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता या बाजूला आपल्याला हे खोल खंदक दिसतंय. यामध्ये पूर्वी पाणी असायचं संपूर्ण भरलेलं आणि त्यामध्ये शत्रूला थेट तटबंदीवरती चढता येऊ नये, मध्ये या पाण्याचा अडथळा असावा म्हणून यामध्ये खतरनाक असे प्राणी सोडले जायचे, जेणेकरून किल्ल्यावरती शत्रू सहजपणे पोहोचू नये. तर किल्ल्याच्या समोरील भागात आत्ता आपण आहोत, हे बघू शकता तुम्ही. समोरील भागातच एक श्री गणेशांचे मंदिर आहे. आता आपण बहादुरवाडी किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत आलो. सांगलीचे शिवभक्त म्हणजे ते पेशाने शिक्षक आहेत आणि आपले मदने सर आणि हे मलमे सर.
मित्रो नमस्कार, मी हिम्मतराव मलमे सर, पलूसमध्ये राहतोय. छत्रपती शिवरायांच्या एका ऐतिहासिक ठिकाणी आज आमची भेट होते. हा खरंच सुवर्ण असा एक क्षण म्हणायला हरकत नाही. मित्र हो, आज आरोग्याच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ही जी काही संस्कारक्षम पिढी आहे, आज या संस्कारक्षम असणाऱ्या या पिढीला आरोग्याचं महत्त्व पटवून देणं ही काळाची गरज आहे. कारण ज्याचं आरोग्य चांगलं तोच या संपूर्ण आयुष्यात चांगलं आपलं जीवन जगू शकणार आहे. पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन या दृष्टिकोनातून सायकलिंगची आवड निर्माण झाली आणि आज गेले 2019पासून या सायकलिंगकडे एक आरोग्यदायी वाहन आणि त्याचबरोबर पर्यावरणाचं जे आपण पर्यावरणपूरक वाहन म्हणतो त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्याकडे बघायला सुरुवात केली आणि सायकलिंगची आवड निर्माण झाली. अगदी असंच वेगवेगळ्या ठिकाणी भटकंती करत, सायकल सफर करत, दररोज सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग आपला समृद्ध ठेवा आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण, वाचन संस्कृती वाढवूया, नवनवीन सुसंस्कार रुजवूया, असं पर्यावरण विषयक त्याचबरोबर सामाजिक संदेश देत दररोज दैनंदिन सायकल सफर सुरू असते. अगदी 20 किलोमीटरपासून ते 207 किलोमीटरपर्यंतचा एका दिवसाचा सायकल सफरीचा अनुभव पाठीशी आहे.
एका दिवसात.
वेगवेगळ्या सायकलिंगच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणांना आणि वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना भेटण्याचा योगायोग आला. संपूर्ण परिसरामध्ये या निमित्तानं भेटीगाठी झाल्या आणि ही सगळ्यात जमेची बाब म्हणजे आरोग्य, धनसंपदा आणि त्याचबरोबर <laughs> राष्ट्राच्या बांधणीमध्ये जे व्यक्तिमत्वांचा आपल्याला त्या ठिकाणी जो इतिहास आहे तो आपल्याला जाणून घेण्यासाठी अशी भटकंती फार गरजेची असते. आणि मग अशा या सगळ्या गोष्टीतून जवळजवळ आज साधारणपणे एक 40,000 किलोमीटरचा सायकल प्रवास या निमित्तानं झाला असेल. पण गेल्या कॅलेंडर वर्षामध्ये 1 जानेवारी 2023 ते 31 डिसेंबर 2023 या सालामध्ये 10,019 किलोमीटरचा सायकल प्रवास हा असंच भटकंती करत करतच झाला. टार्गेट न ठेवता केवळ मनसोक्त फिरणं आणि वेगवेगळ्या ठिकाणची माहिती घेणं, पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धनाचा संदेश देत या पद्धतीची भटकंती झाली. सारांश एकच, येणाऱ्या संस्कारक्षम पिढीच्या समोर आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आपण सामाजिक संदेश द्यावा आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन ही काळाची गरज ओळखून तुम्ही आम्ही थोडंफार आपल्याला जमेल त्या पद्धतीनं आपलं योगदान द्यावं, हाच हेतू या सर्व गोष्टीच्या पाठीमागे आहे. आज या ठिकाणी शिरतोडे सरांच्या या चॅनेलच्या माध्यमातून आम्हाला या प्रतिक्रिया देता आल्या. त्यांच्या चॅनेलला पण मी भरभरून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो, कारण या चॅनेलच्या माध्यमातूनच, ज्या मीडियाच्या माध्यमातूनच आज आपल्याला जो काही आपला इतिहास आहे तो कदाचित भविष्यामध्ये केवळ इतिहासच ठरेल, किमान तो तुमच्या माध्यमातून तो या पिढीला आपल्याला पाहता येईल, दाखवता येईल, बघता येईल, अशा अपेक्षा या ठिकाणी आपल्याला या चॅनेलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करता येतील. तुमच्या या चॅनेलला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय.
जय शिवराय.
सुशील दुधाने. माझी भटकंतीगिरी 2006पासून चालू आहे. सुरुवातीला प्रत्येकजण गड किल्ल्यापासून सुरुवात करतो, पण माझी सुरुवात जी झालेली आहे ते अवघड अशा घाट मार्गातून, जे जे घाट वाट आहे, जे ट्रेडिशनल रूट आहेत, त्या ट्रेडिशनल रूटपासून माझी सुरुवात झालेली आहे. आत्तापर्यंत जवळपास मी 125च्या वरती घाटवाटा केलेल्या आहे आणि त्या घाटवाटांच्या अनुभवाच्या शिदोरीवर मी माझी घाटवाटावर 2 पुस्तक प्रदर्शित केलेली आहेत. पहिलं माझं सर्वात प्रथम आलं ते घाटवाटा, त्याच्यानंतर आलं ते सह्याद्रीतील घाटवाटा. आणि या घाटवाटांची भटकंती करून काहीतरी वेगळं करण्याच्या उद्देशाने नंतर मी माझ्या मोर्चा वळला ते गडदुर्गांकडं.
गडदुर्गांची भटकंती करायला लागलो आणि या गडदुर्गांच्या भटकंतीच्या अनुभवातून मी माझं एक पुस्तक भटकंती सह्याद्रीतील गडदुर्गांची या पुस्तक रूपाने मी आपल्यासमोर आलेलो आहे. आणि या गडामध्ये मी काहीतरी वेगळं पण केलेलं आहे. प्रत्येकजण गड भटकंती करत असतं, फक्त जात असतं, परंतु मी ह्या माझ्या पुस्तकात गड पायथ्यापासून गड माथा किती उंच आहे, त्यानंतर समुद्र सपाटीपासून किती उंच आहे, हे सगळं मी GPSच्याद्वारे या सगळ्या गोष्टींचा इत्थंभूत अभ्यास करून माझ्या पुस्तक रूपात लिहिलेला आहे. त्याच्यानंतर घाटवाटा झाल्या, गडगुर्द झाले, आता काहीतरी वेगळं करायचं होतं म्हणून मंदिराकडे वळालो. आत्तापर्यंत जवळपास 750-800, जवळपास 1500 मंदिरांची मी भटकंती केलेली आहे आणि ती अभ्यासपूर्ण भटकंती केलेली आहे. त्या भटकंतीवरती सुद्धा मी माझं मंदिरांच्या वरती सुद्धा एक पुस्तक लिहिलेले आहे, भटकंती लेणी व मंदिरांची. त्याच्यानंतर वळलो मी वाड्यांकडं, वाडे पाहिले, काही बारवा पाहिल्या, अशा वेगवेगळ्या भटकंती केली आणि या सर्वातनं एक अभ्यासपूर्ण भटकंती करून काही 4 पुस्तकं प्रकाशित करता आली. या सर्व गोष्टींचा आपल्याला सांगण्याचा उद्देश हाच की आपल्या येणाऱ्या पिढीला हा इतिहास आपला माहिती व्हावा की काय आहे, नाहीतर आपल्याला फक्त कागदावरतीच लिहिला दाखवायला जाईल सिंहगड, राजगड, तोरणा. जर आपण ह्या भटकंतीमध्ये सर्वांना सामील नाही केलं तर ह्या गोष्टी असंच राहील. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे वैभव निर्माण केलेलं आहे, जे साम्राज्य निर्माण केलेलं आहे ह्या गडदुर्गांचं, आजपर्यंत महाराजांनी स्वतःचं कधीही नाव गडदुर्गांना दिलेलं नाही आहे. आणि आपण येतोय, काय करतोय, प्रत्येक गडावरती काहीतरी नाव लिहितोय, अरे काय चाललंय काय हे, हे महाराजांनी वैभव निर्माण केलेलं आहे ह्याच्यासाठीच का? आणि आपण म्हणतोय की महाराज पुन्हा जन्माला या का, हे बघण्यासाठी महाराजांना बोलवताय? नाही, महाराजांना जर बोलवायचं असेल तर या गडांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. आपण येऊन कुठल्याही प्रकारचं नाव तिथं लिहिता कामा नये. या सर्व गोष्टीचं आपण भान ठेवायला पाहिजे, तरच महाराजांना खरं आपण बोलवायला आपण लायक आहोत. नाहीतर आपल्याला काही अधिकार नाही की महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. जर त्यांना दाखवायचं असेल तर सगळं वैभव त्यांचं जे होतं ते दाखवायला पाहिजेत. म्हणून मी नेहमी सांगत असतो, मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, मंजिल मिल जाएंगी तुम्हें भटकते हुए सही, गुमराह तो वो लोग ये घर से निकले ही नहीं. जर आपण घराच्या बाहेर पडलो नाही तर तुम्हाला हे वैभव पाहायला मिळणार नाही. महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते बघता येणार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा अवघड, मला प्रत्येक जण विचारतात की सगळ्यात अवघड असा गड कोणता आहे, मग त्यांना मी एकच सांगतो, उमरठ. ते म्हणतात अरे हा उमरठ आला कुठं? अरे हा उमरठ म्हणजे आपल्या घराचा उंबरठा. जोपर्यंत तुम्ही घराचा उंबरठा पार करून बाहेर येणार नाहीत तोपर्यंत हे सह्याद्रीचं विशाल असं रूप तुम्हाला पाहता येणार नाही आहे. म्हणून तो प्रत्येकाला सांगणे एकच आहे की घराचा उंबरठा पार करा आणि हा सह्याद्री बघा. नाही आठवड्यातून महिन्यातून एकदा तरी या आणि ह्या सगळ्या गडदुर्गांना भटकंतीला आपण सामील व्हा. चला तर मित्रांनो, आमच्या सरांच्या आनंद शिरपूर यांच्या सरांच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन हे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून त्यांची कोणतीही भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझा चॅनल आहे सुशील दुधाने या नावाने. या सुशील दुधाने नावाला सुद्धा तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळीला हा व्हिडिओ पाठवा. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मित्रांनो, अशा गड किल्ल्यांवर अशी जी लोकं भेटतात त्यांचं खरंच जुनं काहीतरी नातं असतं. सांगली जिल्ह्याला फार मोठा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. शिलाहार भोजराजांपासून ते पटवर्धन सरकारपर्यंत येथे अनेक गडदुर्ग बांधले गेले. त्यापैकीच हा बहादूरवाडीचा भुईकोट. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर कैदेत पडलेले थोरले शाहू महाराज हे मराठा प्रांतात दाखल झाले. यावेळी मराठा साम्राज्यात मतभेदातून दोन गट पडले. त्यातूनच वारणेच्या तहानुसार स्वतंत्र अशा एक कोल्हापूर व दुसरी सातारा अशा दोन गाद्या निर्माण झाल्या. कोल्हापूर व सांगली या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेवरून वाहणारी वारणा नदी हीच या दोन्ही गाद्यांची सीमा मानून मराठा साम्राज्याचे दोन भाग झाले. याचवेळी वारणेच्या नदीकाठी सीमेवरच संरक्षणासाठी ब्रिटिशकालीन गॅजेटरच्या मताप्रमाणे माधवराव पेशव्यांनी हा बहादूरवाडीचा किल्ला बांधला आणि तो सांगलीच्या पटवर्धनांच्या ताब्यात दिला. त्यांनी मुधोळच्या रामचंद्रराव महिपतराव घोरपडे यांना येथे नियुक्त केले. करवीर रियासतीच्या एका पत्रात करवीरकर छत्रपतींनी हा किल्ला पाडून टाकण्याची आज्ञा दिली होती असा एक उल्लेख आहे. मित्रांनो, आपण या किल्ल्याचा इतिहास ऐकला. तर मित्रांनो, या किल्ल्याविषयी आणखी एक आख्यायिका सांगितली जाते, ती आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. तर चला प्रत्यक्ष किल्ला पाहायला सुरुवात करूया. तुम्ही जी आत्ता वास्तू पाहताय ही आहे घोड्याची पागा. तर तुम्ही म्हणत असाल की घोड्याची पागा कशी काय, तर मित्रांनो महाराष्ट्रातील हा एकमेव किल्ला आहे ज्याच्यामध्ये हे बघा घोडे बांधले जायचे. आणि आता आपण तुम्ही बघू शकता मी यामध्ये आलेलो आहे. ही घोड्याची पागा होती, यामध्ये घोडे बांधले जायचे. मध्यभागी अशा प्रकारचे आपल्याला 1, 2, 3 आणि 4 कमानी दिसतात. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येकाची रचना एकसारखीच आहे. तर आपले मित्र ह्या बाजून जायचं ना, चला सगळे व्हिडिओ तर आला पाहिजे. चला पुढे चालाय, बुरुजा जायचं.
दरी
खंदक खंदक म्हणायचं.
खंदक.
चल,
चला
हा बुरुज बघू शकता तुम्ही, अर्धा ढासळलेला आहे आणि माती त्याची पावसाळ्याने प्रत्येक खाली येत असेल.
इथं बारका बुरुज, हो बारका बुरुज.
बर,
इथं काहीतरी होतं पण लक्षात नाही. तिथे
हे बघा, तटभिंतीला शत्रूवरती नजर ठेवण्यासाठीच्या ज्या जंग्या आहेत त्या बनवलेल्या दिसत आहेत. याच्यातून बंदुकीने आणि बाणाने शत्रूवरती हल्ला केला जायचा, लक्ष ठेवलं जायचं. हे बघा, हे आहे तटभिंत. थोडंसं किल्ल्याच्या वरच्या भागात जाऊन बघूया. आपल्याला पायऱ्या सुटल्या का?
तिथे सगळ्या पायऱ्या होत्या. ते
बर, हा खरा किल्ला आहे
तिथं ही काय
मित्र हो. किल्ल्याच्या आतील हा भाग बघा, संपूर्ण ढासळलेला.
तिथं ती बघा ह्यो एक बुरुज,
हा एक बुरुज,
तिथला 3-4 बुरुज. तिथं काय तर होतं.
बहादूरवाडी गाव. आपण किल्ल्याच्या एका बुरुजावरती आलेलो आहोत आणि मागच्या बाजूला बहादूरवाडी गावाचं दृश्य दिसतंय बघा. तुम्ही बघत असाल, आपल्याला बऱ्याच ठिकाणी अर्धवट आकाराच्या भिंती दिसतात, पण काळाच्या ओघानं बऱ्याच इतर किल्ल्यांप्रमाणे हा किल्ला देखील नष्ट होत चाललेला आहे. मजला ते
चालली रक्ताची
कशाची म्हणजे रक्ताची खाली नाही जात आहेत का? हे बुरुज बघून माघारायचं का? पावसाळ्यात पाणी साठत असेल की. परत आत यायचं का असं फिरून म्हणताय? बर,
वर जाऊ का?
नको नको, अडचणीत नको काय. चला, बुरुज कशा पद्धतीनं बांधलेले आहेत मातीमध्ये. मित्र हो, आपल्याला या बहादूरवाडीचे आपले तीन मित्र तुम्ही बघताय, सर्वजण या अडचणीतून किल्ल्याचा मार्ग दाखवतायत. तीन आपली छोटे मावळे मंडळी.
बघा, किल्ला दिसतोय मागच्या बाजूला. मित्रांनो, बहादूरवाडीच्या किल्ल्याविषयी आणखी एक कथा सांगितली जाते, ती आता पाहूयात. सुमारे 350 वर्षापूर्वी आदिलशाहीचा 40,000 होनांचा विजापूरकडे जाणारा खजिना सैन्याचे संरक्षण असून देखील लुटला गेला. या घटनेची चौकशी करण्यासाठी आदिलशहाने अंमलदार पाठवला. त्याने या चोरीच्या ठिकाणाचा व त्या जागेच्या मालकाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीच ही जागा आपली आहे असे सांगायला धजावेना, कारण तसे सांगणाऱ्यास सरकारी खजिन्याच्या लुटीची सर्व रक्कम भरून द्यावी लागली असती. अखेरीस एक धनिक महिपतराव घोरपडे यांनी ही जागा त्यांच्या मालकीची केल्यास चोरीची रक्कम सरकारात भरण्यास तयार असल्याचे सांगितले. तसेही माळरानाचा भागच असल्याने आदिलशाहीची परवानगी लगेचच मिळाली. एकूण 120 बिघा माळरानाची देशमुखी घोरपडे यांच्या नावावर झाली. महिपतरावांनी बादशहाला 40,000 सुवर्ण होनांचा मोबदला दिला व या माळरानावर एक गाव वसवले. वाडा बांधून त्यांनी स्वतः तेथे वास्तव्य केले. तसेच भव्य असा भुईकोट बांधून चारही बाजूने खोल असे खंदक काढले व या गावाला नवीन बहादूर बिंडा असे नाव देण्यात आले. कालांतराने हेच नाव बहादूरवाडी असे झाले व ते आजही वापरात आहे. मित्रो, बहादूरवाडी किल्ल्याचा जो भुईकोटाचा भाग आहे त्याला बाहेरच्या बाजूने मुख्य अशी तटबंदी आहे आणि आतील भागात देखील स्वतंत्र अशी तटभिंत आहे आणि आतल्या भागात वाडे आहेत. तर जो आतील किल्ला आहे त्याचा हा दरवाजा ज्यामध्ये आता आम्ही उभे आहोत आणि या ठिकाणी पूर्वीच्या काळी एक कमान होती आणि ती सध्या काळाच्या ओघाने नष्ट झालेली आहे. परंतु आज आपण कमानीच्या दोन्ही बाजूच्या भिंती पाहू शकतो. तर ह्या बघू शकता तुम्ही, रस्ता होता का मित्र? आता आपल्याला या छोट्या मावळ्याने सांगितलं की या ठिकाणी गुप्त दरवाजा होता आणि हा जो त्रिकोण पाहताय या ठिकाणी पंती ना, पंतीचा आकार सापडला, म्हणजे दगडी का बर. आणि ह्या दिवळ्या बघू शकता प्रकाश व्यवस्थेसाठी लावलेल्या. वरच्या भागातील चपट्या विटांचं बांधकाम. चला, होय, स्वच्छ केल्यात का?
हे आम्ही ते 12 इकडं आलता का तेव्हा ही आम्ही भिंत बांधली होती.
तिथं ती सापाचं पोळ वर वर.
वारुळ. किल्ल्याच्या आतील भागात तुम्ही बघताय की आपल्याला भिंती, वाड्यांच्या घरांची वास्तू, पडझड झालेल्या गोष्टी पाहायला मिळत आहेत.
तिथं पायऱ्या होत्या.
इथं ना
खोली बारकी
का विहीर होती ते
नाही, ते तुळशीचा आकार आहे. हा आणि तो.
तुळस ना.
अरे पाणी साठवायला हा बघू शकता मित्र, पाण्याचंच असणार आहे 100% का धान्य साठवायचं असेल, धान्य साठवायचं ठिकाण हे बघू शकता खोल असे.
धान्यच असत. इकडलं ही
आणि विहिरीची ही वास्तू बघू शकता मित्र.
खालचं.
मित्र, या विहिरीला स्थानिक लोक रक्ताची विहीर म्हणतात, पण त्याच्या मागं काय नक्की कारण असेल ते आपल्याला सांगता येत नाही.
कुणाच तर रगात सांडलाय.
हे बघू शकता आपण या विहिरीत तर उतरतोय, बऱ्याच खोलवरपर्यंत पायऱ्या आणि आजूबाजूला बघू शकता बांधकाम आहे आणि खोल अशी ही विहीर इतक्या काळानंतर देखील इतकी खोल आहे. विचार करा त्या काळात किती खोल असेल ही विहीर. आज या विहिरीला पाणी दिसत नाहीये. चला आपण विहीर बघितली, विहिरीच्या बाजूचे तट भिंती व्यवस्थित आहेत. आलेल्या मार्गाने जायचं ना. तर आता आपण इथं काहीतरी मंदिर वगैरे असू शकतं, कारण बारीकच आहे इथं उतर नाही का, पायऱ्या तिथे 1 2 3
हम्म.
आणि इथं काय तर आहे.
मंदिर असणार आहे 100%. पहिलं भुयार होतं ह्या किल्ल्यात, आणि कुठं निघायचं ते मल्लिकार्जुनपर्यंत निघायचं का?
हा. मल्लिकार्जुन. हा.
आणि त्या खंदकाच्या पण बाहेर, म्हणजे त्या खड्ड्याच्या,
हा.
हो.
बरं बरं, म्हणजे पाण्याच्या पण खालनं का
हम्म.
इथं काहीतरी होतं ते.
चौकोनी दिसते.
हो,
जात का काही फिरवायचं असते ती.
जातच आहे.
ह्याच्यात
हां चला वरती. मित्र तुम्ही व्हिडिओ बघताय, खरं तर हा किल्ला पाहणं वेगवेगळ्या पद्धतीचे इथं रस्ते आहेत, काही ठिकाणी पडलेल्या वास्तू, त्यामुळं आपल्याला लक्ष देत नाहीये आपण नक्की कुठे आहोत.
ते आता चांग.
पण हा किल्ला खरंच पूर्वीच्या काळी सदन असणार आहे. बघू शकता बुरुजावरून चालतोय. चले
ती बार बार इकडं आलीस का नाही, ती सगळं स्वच्छ करून जाते. ती असं बाहेर ठेवत नाही, जाळ ते स्वच्छ.
हा घोरपडे ना.
हा.
तुम्ही पाहत आहात हा आहे घोरपडे, घोरपडे काय त्यांचं नाव, घोरपडे सरदार
भोजराज.
भोजराज घोरपडे.
होच की, पण घोरपड्यांची निशाणी.
हा.
हो.
या किल्ल्याचे पूर्वीचे मालक पूर्वीपासूनचे घोरपडे यांचे ते निशाण आहे. आपला संपूर्ण बहादूरवाडी किल्ला पाहून झालेला आहे आणि आपल्या छोट्या मावळ्यांनी या संपूर्ण किल्ला दाखवण्यात मला मदत केली आहे, तर त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि मित्रांनो, चला भेटू नवीन अशा एखाद्या ऐतिहासिक किल्ल्यावर मंदिरासोबत किंवा ऐतिहासिक वास्तूसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.